झालंस का पारका?
जंगली औषधी वनस्पतींनी बहरलेला, वन्य प्राण्यांच्या रहिवासात नटलेला एक अस्मरणीय ठिकाण म्हणजे सिद्धगड. पण सिद्धगडाची ओळख कुणी हीच नाही. सर्वात सुंदर निसर्गापेक्षाही सुंदर अशी ठेणगी या सिद्धगडाला लागलेली आहे. दीडशे वर्ष इंग्रजांच्या गुलामगिरीतून साखळदंडात बंदिस्त असलेले भारत मातेला मुक्त करण्यासाठी लाखो लेकरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. मायभूमीच्या रक्षणासाठी रक्ताचा अभिषेक घालून तिला स्वातंत्र्य करण्याची धडपड केली. स्वातंत्र्य संग्रामातील अशाच एका जिवंत साक्षीदार म्हणजेच रक्ताचा अभिषेकाचा जिवंत साक्षीदार म्हणजे सिद्धगड. माथेरानचा जन्म झालेले विठ्ठल लक्ष्मण कोतवाल म्हणजेच भाई कोतवाल यांनी गोमाजी पाटील यांच्या साथीने आझाद दस्त्याची स्थापना केली. एक एक माणसं जोडून इंग्रजांना सलो की पलो करून सोडले. रेल्वेचे रुळू करण्यात आले. पोलीस चौक्या जाळण्यात आल्या. एक एक करत बलाढ्य विजेचे पॅनल पाडू जाऊ लागले. गनिमी काव्याने जसे शिवरायाने मुघलांना हैराण केले होते, त्यांचाच आदर्श घेत ती टोळी वाऱ्याच्या वेगाने जाई आणि पॅनल कापून पसार होई. बाईंना बंदुकांचे पुरवठा होऊ नये म्हणून इंग्रजांनी खाजगी बंदुका जप्त करण्याचा निर्णय घेतला. पण त्याआधीच पोलीस आझाद दस्त्यातील शिलेदारांनी पोलिसांच्या वेशात जाऊन बंदुका जप्त करून पसार झाले. दिवसांदिवस कोतवाल यांचा दरारा वाढतच चालला होता. त्यांचे नाव जरी समजले तरी पोलीस शिपाई पळ काढत. ज्या माणसांकडून आझाद दस्त्याला शक्य ती छोट्या पद्धतीत मदत केली जात होती, पण हा सगळा पराक्रम ठाण्याच्या डीएसपी होते नजरेत चढू लागला होता. प्रयत्नांचे पराकाष्ठा करूनही आझाद दस्ता व भाई कोतवाल त्याच्या हाती लागत नव्हता. आता काही उपाय केले नाही तर आपण व काही सारं काही जाळून खाक करेल हे त्याला उमगलं होतं. म्हणून त्याने भाई कोतवाल व गोमाजी पाटील यांच्यावर इनाम राबले. सगळीकडे बातमी वणव्यासारखी पसरली. जिथे जिथे देशासाठी लढणारी स्वाभिमान माणसं होती तिथे इनामाला आसुसलेली लाचार नसेल तर नवलच. आणि या लाचाराच्या उपद्रवामुळे नको तो अनर्थ घडलाच. आझाद दस्ता सिद्धगडच्या गलीत मुक्कामाला असताना अन्नधान्याची सोय व्हावी म्हणून मारुती पाटलाने चिठ्ठी पाठवली आणि तिथेच घात झाला. ती चिठ्ठी लाचार गोविंद साबळेच्या हाती फसली. फलतो फितुरीने साबळे आणि अण्णा अण्णा मोकाट ती चिठ्ठी घेऊन अण्णा काटवेलच्या साथीने हॉलपर्यंत पोहोचले. हॉलने वेल न जवळचा आपले शिवान समेत सिद्धगडावर चाल केली. याची पुसटही कल्पनाही आझाद दस्त्याला नव्हती, नाहीतर अनर्थ टळला असता. पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस ची ती पहाट. थकलेले सारे जीव निद्रे होते. सकाळ होताच नव्या ठिकाणावर निघायचं होतं. हिराजी पाटील पहारा देत होते. भाई गोमाजी काका शेकोटी शेजारी शेकत होते. इतक्यात इतक्यात घात झाला. पहिली गोळी हिराजीच्या घुसली. बाबा मेलो, मेलो म्हणत हिराजी कोसळल्या. सगळे हिराजी पाशी पोहोचले. कोणाला काहीच कळत नव्हतं. काही समजायच्या आत गोळ्यांचा वर्षाव सुरू झाला. हॉलच्या बंदुकांशी आपण कितपत लढा देणार आहे हे भाईंना कळून चुकलं होतं. म्हणून त्यांनी प्रत्येकाला आपला जीव वाचवायला सांगितलं. सगळीकडे धावपळ सुरू झाली. भाई आपली बंदूक घेण्यासाठी धावत होते. तोच एक गोळी भाईंच्या मांडीत घुसली. भाई खाली पडले. भाई गोळ्यांचा बेदून वर्षाव करत भाई हॉल पुढे सरकत होते. भाई डोंगराच्या दिशेने चालू लागले. पायातून रक्ताचा पूर चालू होता. चालू होता. ना भूलेंगे कुर्बान. भाई डोंगर चढण्याचा प्रयत्न करत होते. खालून गोळ्यांचा अंधाधुंद गोळ्यांचा वर्षाव केला आणि अखेर भाई जायबंदी झाल्यावर भाईंच्या डोक्यावर बंदूक लागली. चाक ओढून आनंदाने भाई धरतीत पडले आणि पहाटेच्या वेळी हा क्रांती सूर्य मावळला. आधा तर भावांवर विझला, पण देशात ज्वालामुखीचा उद्रेक व्हावा तसाच भावनांचा उद्रेक कोसळून भारत स्वतंत्र झाला, भारत स्वतंत्र झाला. ना भूलेंगे कुर्बानी, ना भूलेंगे लड़ाई, हर चिंगारी हर शोले, जिसने जलाई सियासन की जोड़ी, जिसने जलाई सियासन की जोड़ी. अमर रहे, अमर रहे, भाई कोतवाल अमर रहे, अमर रहे, अमर रहे, हिराजी पाटील अमर रहे. या घोषणांनी बेभान झालेला सिद्धगड जणू यासाठी सिद्ध झालेला असावा. भ- स्वातंत्र्यासाठी ज्यांनी उठवले रान, करून देहाचे बलिदान, भारत माती पोटी जन्मले ऐसे पुत्र महान, ऐसे पुत्र महान. तयाचे व्यर्थ नव बलिदान, तयाचे ब- व्यर्थ नव बलिदान. मृत्यूला कवटाळले ज्यांनी नाही देहाचे भान, भारत माती पोटी जन्मले ऐसे पुत्र महान, ऐसे पुत्र महान. जे पाहिजे ते कष्ट करून मिळवणार. माझ्या आई वडिलांनी दुसऱ्याच्या प्रगतीवर चालायला नाही शिकवले, तर बराबरी करायला सांगले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. थांबा, थांबा, थांबा. लोक मला विचारते, जेवढं कमी आहे तेवढं नाव कसं कमवलं? आयुष्यात घडलेल्या घटना आणि परिस्थितीने मला कलाकार बनवलं.
रायते गावातील सुपुत्र घाव घावट हे देशसेवा करत आहेत आणि त्यांना सुट्टी असताना सुद्धा आज सिद्धगडाच्या वीरभूमीमध्ये नतमस्तक होण्यासाठी आलेले आहेत. आपण घावटांना विचारूया का आज आपण सुट्टी असताना सुद्धा सिद्धगडाच्या पायथ्याशी वीर हुतात्म्यांना आपण आदरांजली वाहण्यासाठी आले आहेत, काय सांगू शकताय तुम्ही?
मी एक महिना सुट्टीला आलो आहे आणि मला अचानक माहीत पडलं का दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस वीर हुतात्मा वीर भाई शहीद झाले. मला राहवलं नाही म्हणून मी आज रायतेवरून कर्जतला गेलो होतो. कर्जतवरून मी इथं कसं आलो ते मला माहीत, पण मला आज असं म्हणायला वाटतंय का मी इथं रोज सकाळी आलो तरी चालेल, कारण प्रत्येकाने इथे रोज आलेलं आणि एक महिना एक वर्ष वाट पाहण्याची गरज नाही आणि रोज आलं पाहिजे सकाळी इथे. आणि ज्याही आज माझ्या महाराष्ट्र आणि माझ्या मुरबाडच्या भूमीसाठी ते आज शहीद झालेले आहेत, आज मी रोज शहीद झालो तरी चालेल त्यांच्यासाठी, पण मला असं वाटतंय का या मुरबाड तालुक्यातले सर्व जेवढे अठरा वर्षापासून ज्यांचे अठरा ते तेवीस वर्ष असतील त्यांनी प्रत्येकाने भरतीसाठी ट्राय करा आणि असं समजा का मला माझ्या मातीसाठी शहीद व्हायचे, माझ्या माती माझ्या महाराष्ट्र भूमीसाठी शहीद व्हायचे आणि मला माझ्या कोतवाल वीर भाई यांचं नाव मला रोशन करायचे का मी जे त्याही केलं ते मला करता आलं पाहिजे की नाही ते माझ्यावर आहे. पण मी आज घरदार सोडून गेलोय, माझा महाराष्ट्र सोडून गेलो, माझा गाव सोडून गेलो, मी फक्त वीर भाई कोतवाल यांची एक प्रेरणा घेऊन मी माझं गाव सोडून मी देशाचं रक्षण करतोय. जोपर्यंत माझ्या छातीमध्ये वीर भाई कोतवाल यांचं धडपण आहे ना, ते मी आयुष्यभर असं वाटतं की यांची सेवा करावा आणि यांच्यासाठी मी रोज शहीद झालो तरी मी पुढच्या जन्मी पण विचार करणार मी वीर भाई कोतवाल झालोच पाहिजे.
एक
भाई कोतवाल आणि हिराजी गोमाजी पाटील यांचं जे कार्य जे महाराष्ट्रासाठी, भूमीसाठी आणि महाराष्ट्र आणि देशासाठी जे केले, मला असं वाटतं सर्वही केलं तरी चालेल आणि स्वतःने माझ्या मातीसाठी लढा.
ऐका ना, एक ना फक्त.
भारत माता की जय, भारत माता की जय, जय शिवाजी, जय भवानी, वीर भाई कोतवाल अमर रे, अमर रे, भाई कोतवाल अमर रे, अमर रे, हिराजी पाटील अमर रे.
अमर रे, अमर रे, वंदे
वंदे मातरम, वंदे मातरम, मातरम.
भारत माता की.
जय.
लढ्यामध्ये एकोणीसशे बेचाळीस साली जे इंग्रजांना अतिशय जे आपल्यावर जी हुकूमत होती आणि ती हुकूमत आपल्याला परतावायची होती, त्यासाठी आपल्या या स्वातंत्र्य वीरांनी यासाठी जे बलिदान दिलं आणि ह्या बलिदान भूमीत आपल्या मुरबाड तालुक्यातील सिद्धगड या ठिकाणी आज आपण हे सर्वजण इथं जमलो आहोत.
वैशालीताई प्रकाश गोपी या उपस्थित झालेले आहेत. या सिद्धगड स्मारक समितीच्या वतीने त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. मी महेंद्र पवार सर यांना विनंती करतो की त्यांनी ताईंचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करावं. वैशालीताई प्रकाश गोपी, सरपंच
याचा एक फार मोठं इतिहास आहे आणि एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य लढ्यात हिराजी गोमाजी पाटील आणि भाई कोतवाल यांचं बलिदान या ठिकाणी त्या इंग्रज सरकारने इथं त्यांना येऊन जे काही त्यांचं जे काय रक्त सांडलं आणि ते ह्या पवित्र भूमीमध्ये आपण सर्वजण या ठिकाणी आलात.
जांभुर्डे. धन्यवाद. लगेचच आपल्या समोर जिल्हा परिषद शाळा आंबेगाव लहान गट पहिली ते चौथी समूहगीत सादर करत आहेत. अतिशय शिस्तबद्धपणे, शांतपणे आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने ही स्पर्धा पुढे सुरू सरकत आहे.
खरं तर आपल्या या क्रांतीज्योत इथं येणं म्हणजे आपण या स्वातंत्र्य लढ्यामध्ये असणाऱ्या ज्या हुतात्मा आहेत त्यांना खरं तर श्रद्धांजली वाहण्यासाठी येतो, परंतु या भूमीचं आणि ह्या परिसराचं एक फार मोठं वैशिष्ट्य आहे.
असं सहकार्य शेवटपर्यंत राहू द्या. ही देशप्रेमाची भूमी आहे, ही हुतात्म्यांच्या बलिदानाने पावन झालेली भूमी आहे, याचं भान जरासं राखूया.
सिद्धगड हा अतिशय दुर् दुर्गम भाग होता आणि या ठिकाणी या इंग्रज सरकारने त्यावेळेलाही ते शोध घेऊन त्यांना हुतात्मा पत्करावं लागलं आणि ह्याचा हा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे.
असो, आपल्या सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि शेवटची स्पर्धा शाळा आहे, या स्पर्धेतील तुम्हाला विनंती करतो की एकदा टाळ्यांचा जोरदार गजर होऊन जाऊ द्या, म्हणजे झोपलेले जागे होतील.
आणि निश्चितच एक मी अजून एक ॲड करील की भीमा कोरेगाव आणि हा हा एकच
झोपलेले त्यांना उठवा टाळ्यांच्या गजराने. आज झोपायचं नाहीये, आज गाणे ऐकायचे देशभक्तीची आणि हुतात्मा वीरांच्या कहाण्या ऐकायच्यात आपल्याला, गाथा ऐकायचे.
तारखेमध्ये येतो, परंतु जसे लोक भीमा कोरेगावला जातात तसं या परिसरातून रायगड असो, ठाणे असो, भिवंडी असो, अनेक तालुक्यातून लोक क्रांतीज्योत घेऊन इथं येऊन ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतात.
झोपू नका कोणी आणि बडबड पण करू नका. जिल्हा परिषद शाळा आंबेगाव.
त्याकरता मी येणाऱ्या ज्योतीचं आणि माझ्या या सर्व समाज बांधवांचं मी मनापासून धन्यवाद देतो.
आपली ही ज्योत क- आपण ही ज्योत कुठनं घेऊन आलेले?
हा. आमची ही ज्योत आमचे जांभुर्डे पायथ्याशी असणारं गाव आणि ह्या जांभुर्डे गावातून हे जे नऊ युवक आहेत आणि ते नऊ युवक ही ज्योत अतिशय पाच वर्षापासून ही ज्योत या ठिकाणी घेऊन येतात आणि इथं जी श्रद्धांजली अर्पित करते. उद्या
आपण ज्यावेळेस आपण अ, या मशालीसोबत आपण अ, येत असतात त्यावेळेस आपल्या भावना कशा प्रकारच्या असतात?
अतिशय देशहिताच्या आणि स्वातंत्र्य वीरा वीरांना श्रद्धांजली अर्पित करायची या उद्देशाने सर्व युवक या ठिकाणी ही ज्योत घेऊन येत असतात.
एक मिनिट.
भारत माता.
खांडस ते सिद्धगड अशा दिशेने आपण पायी मशाल घेऊन निघाला आहेत, काय सांगू शकता?
आजची तरुण पिढी जास्त जास्त मोबाईलमध्ये व्यस्त होत चाललेली आहे आणि असं वाटतंय की काही दिवसांनी हे विसरतील का काय, त्यांचा विसर पडावा नाही त्यासाठी ही मशाल यात्रा म्हणजे एक आमची चैतन्य निर्माण करणार, तरुणांमध्ये चैतन्य निर्माण करील या हेतूने आम्ही पहिलं वर्ष म्हणून आज सुरुवात केली.
आता आपण मशाल घेऊन निघत असताना जेव्हा आपण घोषणा देत आहेत, कशा प्रकारची ऊर्जा आपल्याला निर्माण होते?
अगदी म्हणजे चैतन्य निर्माण होईल असं या हिशोबात आपण घोषणा वगैरे देतो.
देशातील अनेक ठिकाणी शूरवीरांनी हुतात्मा पत्करलेली आहे.
सिद्धगडपर्यंत आलो. सिद्धगड म्हणजे मुरबाड तालुक्यामधील अगदी चैतन्य निर्माण करणारी ही भूमी आहे. या पावन भूमीमध्ये आम्ही वंदन करण्यासाठी आलो.
द्या घोषणा द्या.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, अमर रहे अमर रहे भाई अमर रहे अमर रहे अमर रहे भाई कोतवाल अमर रहे।
पाहिजे. खांडस तालुका कर्जत जिल्हा रायगड, हुतात्मा प्रतिष्ठान खांडस. सर्वांना विनंती आहे स्टेजकडे यायचे. मी मुरली अण्णा दळवी, सिद्धगड स्मारक समिती सचिव यांना विनंती करतो की आपण हे क्रांतिज्योत गौरवपत्र सर्व सभासदांना देऊन क्रांतिज्योतीचं स्वागत करायचं आहे. या लढ्याने भारावून अतिशय मोठ्या संख्येने स्टेजवर मावणार नाही इतके सभासद ही क्रांतिज्योत घेऊन आलेले आहेत. फार मोठा अभिमान वाटतो या क्रांतिज्योतीचा. इतक्या मोठ्या संख्येने सर्व सभासद ही क्रांतिज्योत घेऊन आलेले आहेत. पुन्हा एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून या क्रांतिज्योतीचं स्वागत करूया. हुतात्मा प्रतिष्ठान खांडस क्रांतिज्योत पहिलं वर्ष. थोडी साईडला नाही साईडला नाही ऍडजस्ट होणार का तिथे? हा, नंतर तिथे ठेवा.
अमर रहे अमर रहे अमर रहे अमर रहे, भारत माता की वंदे। छत्रपती शिवाजी महाराज की अमर रहे अमर रहे अमर रहे अमर रहे, भारत माता की, भारत माता की। आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम, महाराज गणपती गजपती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. महाराज धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद राजनीती धुरंधर सर्जा छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, हर हर हर.
क्रांतीपीठावर फक्त येताना चप्पल बोट खाली काढून ठेवा. सर्व सदस्य असतील या, लवकर लवकर या, स्पर्धा सुरू आहे. आपलंही स्वागत आहे. आपण इतक्या लांबून आलेले आहात. हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी देशप्रेमाने प्रेरित होऊन आपण क्रांतीज्योत दरवर्षी आणत आहात. आपलं स्वागत आहे सिद्धगड स्मारक समितीच्या वतीने. क्रांतीज्योती बरोबर महिला मंडळी सुद्धा आलेली आहे. खूपच सुंदर अशी गोष्ट आहे. मशाली बरोबर महिला मंडळ सुद्धा चालत आलेले आहेत. अभिमानाची गोष्ट आहे. हेच या भूमीचं वैशिष्ट्य आहे. तो इतिहास आपण समजून घेतला पाहिजे. तरच खऱ्या अर्थाने हुतात्मा वीरांना श्रद्धांजली आपण वाहतो. अशा प्रकारचे वातावरण, अशा प्रकारचा प्रचार प्रसार या लढ्याचा या ठाणे जिल्ह्यात, रायगड जिल्ह्यात व्हावा अशीच अपेक्षा व्यक्त करतो. क्रांतीवीर दाखो आसू डुकरे आणि क्रांतीवीर झालं का घोषणा द्यायचे. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, भारत माता की वंदे वंदे. हुतात्मा दाखो आसू.
सृष्टीची विविधता पाहू तय जननी विरह शंकित हे झाले, परी तुहा वचन तिज दिधले. मार्गज्ञस्तये मीच पृष्ठी वाहीन परितया परत आणीन. विश्वसलो या तव वचनी मी जगतानुभवे योगे बनूनी मी तव अधिक शब्द उद्धरणी मी येईन त्वरे कथुन सोडी तिजवा सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा मजसी दे. भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है. भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है. सदियों से भारत भूमि दुनिया की शान है, भारत माँ की रक्षा में जीवन कुर्बान है. भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है. मौत ना बन जाए संभालो यारो, कहीं मौत ना बन जाए संभालो यारो. चंद सिक्कों के लिए तुम न करो काम बुरा, तुम न करो काम बुरा, तुम न करो काम बुरा, ना करो काम बुरा, ना करो काम बुरा. हर बुराई का सदा होता है अंजाम बुरा, हर बुराई का होता है अंजाम बुरा, अंजाम बुरा, अंजाम बुरा, अंजाम बुरा.
जुर्म वालों की कहा उर्म बड़ी है यारो, यारो इनकी राहों में सदा मौत खड़ी है यारो।
भारत माता की
सन्मानगण, राष्ट्रीय हुतात्मा को सलामी देंगे. राष्ट्रीय सलामी. श्रीमान, यहाँ पर राष्ट्रीय हुतात्मा को सलामी देने का कार्यक्रम पूरा हो गया. आगे के लिए आदेश. गार्ड बगल छत. मेरे लिए ऑफिसर ठीक वापस करेंगे. फिर सावधान. गार्ड विसर्जन.